नायलॉन मांजामुळे पंचवीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झालाय नाशिकमध्ये मांजामुळे सोळा जण जखमी झालेत नायलॉन मांजावर बंदी घालण्याची मागणी आता वारंवार वार केली जाते मकर संक्रांती निमित्त मोठ्या प्रमाणात पतंगबाजी केली जाते गेली अनेक वर्ष नायलॉन मांजावर पूर्णत बंदी घालण्याची मागणी होत असली तरी त्यावर अद्यापही बंदी नाहीये प्रत्येक वर्षी जीव घेण्या नायलॉन मांजामुळे अनेकांचे बळी गेलेत असाच एका तरुणाच्या जीवावर वेतनाचा प्रकार नाशिक शहरात घडलाय घातक असलेल्या नायलॉन मांजाबाबत जय महाराष्ट्रचा हा विशेष रिपोर्ट हमको कुछ पता नहीं वो काम पर से आ रहा था वो अनु वडाले रोड वडाले नाके पे उसका एक्सीडेंट हुआ मालूम पड़ा और लड़की ने फोन करा हम लोग वैसे दवाखाने में भागते आए इधर लिखे थे तो वहाँ बोले इतने पैसे भरो उतने पैसे भरो पेमेंट मांग रहे थे तो हम लोग ने वहां से की यहाँ ले पर लेकर आए उसका ऑपरेशन वो हुआ नहीं तो सब यानी ऐसा मांझे से कटा उसका हाँ बाइक पे आ रहा था कट गया उसका ऐसा रोक लगाने ना सरकार ने मांझे पे इस पे सब पे नहीं नायलॉन मांजो विक्री साठी बंदी असतानाही अनेक ठिकाणी या मांजाची विक्री आणि वापर सर्रासपणे सुरू तर नायलॉन मांजाला यंत्रणेचीच ढील आहे नायलॉन धागा हा सिंथेटिक प्लास्टिक पासून तयार होतो नायलॉन धाग्याचा वापर गेल्या काही वर्षांपासून सारखा केला जातोय नायलॉन मांजामुळे अनेकांना धोका होत असूनही पोलिसांची कार्यवाही अपुरी आहे पोलिसांकडून नायलॉन मांजा विक्रेत्याविरोधात गुन्हा दाखल करून तात्पुरती कारवाई करण्यात येते पोलीस यंत्रणेकडून यावर कारवाई होत असली तरी कायद्याचा धाक निर्माण होत नाहीये नायलॉन धागा उत्पादक मोकाट असून त्यांच्या विरोधात कोणतीही कारवाई होत नाही संबंधित उत्पादक विरोधात कारवाई करण्याची मागणी पर्यावरण प्रेमींची आहे यावर कठोर कायद्याचा वापर करून या समस्येवर तातडीनं तोडगा काढण्याची गरज आहे नायलॉन मांजामुळे गंभीर जखमी झालेल्या तरुणावर तातडीने शस्त्रक्रिया करू त्याचा जीव वाचवण्यात आलाय टू व्हीलर वर जात असताना नायलॉन मांजाने त्याचा गळा पूर्णपणे कट झाला होता आणि त्यातली त्यात हे जी गळ्याची आपले महत्वाचे स्नायू असतात ते खूप डीपली कट झाले होते सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जी रक्तवाहिनी असते सगळ्यात महत्वाची त्याला कॅरोटिड आर्टरी म्हणतो आपण ती त्याची कट झाल्यामुळे अतिरक्त स्राव झाला होता आणि पेशंटची कंडिशन आपल्याकडे आलं त्यावेळेस क्रिटिकल होती पेशंट आपल्याकडे आल्यानंतर आपण ते त्याला ऑपरेशन आटरी लवकरात लवकर रिपेअर झाल्यामुळे पेशंटचं जीव वाचवण्यामध्ये आम्हाला यश मिळाले आहे नायलॉन मांजामुळे फक्त माणसांनाच नव्हे तर पशुपक्ष्यांना देखील इजा होत असून यात अनेक पक्षी दरवर्षी मृत्युमुखी पडतात या नायलॉन संदर्भात प्रशासनानं कठोर पावलं उचलावीत अशी मागणी होत असून पतंगबाजी करणाऱ्यांनी या संक्रांतीच्या सणाला गालबोट लागू नये यासाठी पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर टाळावा असं आवाहन जय महाराष्ट्राच्या वतीनं सर्वांना केलं जात किरण गोटूर जय महाराष्ट्र नाशिक